आमदार गणपत गायकवाड यांच्या गोळीबार प्रकरणानंतर राज्यातील राजकारणातील गुन्हेगारीवर चर्चा होऊ लागली आहे. त्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे शहरातील कुख्यात गुंड hemant dabhekar यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्या फोटोवरील चर्चा सुरू असताना अजित पवार यांची पुण्यातील गुन्हेगार आसिफ मोहम्मद इक्बाल शेख उर्फ आसिफ दाढी यांनी भेट घेतली. सोमवारी या दोन घटना उघड झाल्यानंतर मंगळवारी sanjay raut यांनी एक फोटो ट्विट केला. त्यात मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत पुणे शहरातील गुंड nilesh ghaywal याचा फोटो आला. त्यानंतर sanjay raut यांनी आम्ही रोज असे एक एक फोटो देणार असल्याचे म्हटले. आता sanjay raut यांच्यानंतर काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी 2 दिवसातील घडामोडींचे फोटो ट्विट केले आहेत. twitter च्या माध्यमातून त्यांनी असे म्हटले आहे की निवडणुकांआधी mahayuti त गुंडांची भरती जोरात सुरू आहे. निवडणुकीपूर्वी सत्तेतील तीनही पक्ष स्वतःची गॅंग मजबूत करण्यासाठी जबरदस्त स्पर्धा करत आहेत. मुख्यमंत्री पुत्राची वर्षा बंगल्यावर hemant dabhekarांशी भेट, मुख्यमंत्र्यांची nilesh ghaywal सोबत भेट, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आसिफ मोहम्मद इक्बाल शेख उर्फ आसिम दाढीशी भेट, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाची गजा मारणेशी घरी जाऊन भेट. गुंडांचे आदरातिथ्य करणाऱ्या सत्ताधाऱ्यांकडून जनतेने कायदा व सुव्यवस्थेची अपेक्षा कशी करावी, असा सवाल vijay wadettiwar यांनी twitter च्या माध्यमातून विचारला आहे.